नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय प्रोटीनयुक्त भाजणीचं थालीपीठ. नुकतीच आपण विविध कडधान्य डाळी यापासून तयार केलेली डायबेटिक थालीपीठ भाजणी पाहिली होती. त्याच भाजणीपासून आज आपण थालीपीठ कसं करायचं ते पाहणार आहोत. या थालीपीठ भाजणीपासून फक्त थालीपीठच नव्हे तर तुम्ही थेपला, पराठा एवढंच काय उत्तप्पा देखील करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, प्रोटीनयुक्त भाजणीचं थालीपीठ.
हे पहा, आपण केलेल्या प्रोटीन भाजणीपासून म्हणजेच मिक्स डाळींच्या आणि कडधान्यांच्या भाजणीपासून थालीपीठ कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर अजूनही या प्रोटीन थालीपीठ भाजणीची रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. हे पहा, या भाजणीपासून थालीपीठ करण्यासाठी इथे आपल्याला पाव किलो दुधी भोपळा, 1 गाजर आणि 1 काकडी यांचा वापर करायचा आहे. सर्वप्रथम इथे आपल्याला भोपळ्याची, काकडीची आणि गाजराची साल काढायची आहे. खरं तर बरीच पोषण मूल्ये या सालीखालीच दडलेली असतात, परंतु त्यांना माती, धूळ लागलेली असते म्हणून आपण साल काढतो. तुम्हाला जर या कोणत्याच भाज्यांची साल काढायची नसेल तर काय करायचं, आपली भांडी घासण्याची जी हिरवी घासणी असते ना, त्या घासणीनं आपण या भाज्या घासून घ्यायच्या. परंतु लक्षात ठेवा, ही घासणी फक्त भाज्या घासण्यासाठीच वापरायची. आपल्या सर्व भाज्यांची सालं काढून झालेली आहेत. आता काय करायचं, मध्यम होलच्या आकाराच्या किसणीनं आपल्याला या भाज्या किसून घ्यायच्यात. जर आपण खूप बारीक किसलं ना तर मग त्यांना खूप पाणी सुटतं आणि मग आपल्याला खूप पीठ वापरावं लागतं. मग भाज्या पोटात जात नाहीत, फक्त पीठच जास्त पोटामध्ये जातं. हे पहा, आपल्या सर्व भाज्या किसून झाल्यात. आता या किसलेल्या भाज्या आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायच्या आणि लक्षात ठेवा, आपल्याला या भाज्या पिळून घ्यायच्या नाहीयेत, त्यातील पाणी काढायचं नाहीये. बोलमध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टेबलस्पून हिरवी मिरची आणि लसूण यांची पेस्ट घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ आणि 1 टीस्पून ओवा घालायचा आहे. ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. आणि कोथिंबीर वापरताना शक्यतो गावरान कोथिंबीरीचा वापर करायचा आणि कोवळे कोवळे देठसुद्धा चिरून घ्यायचे. किंवा जर तुम्हाला कोथिंबीर वापरायची नसेल तर या जागी तुम्ही मेथी, पालक किंवा इतर तुमच्या आवडीची पालेभाजी घालू शकता. त्यामुळे थालीपीठाची पोषण मूल्य आणखीन वाढतील. हे पहा, आपल्या सर्व भाज्या अगदी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आणि त्यांना पाणी पहा किती सुटले. एवढ्या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला वरून पाणी अजिबात घालायचं नाहीये. आणि लक्षात ठेवा, थालीपीठासाठी लागणारे सर्व मसाले आपल्याला भाज्यांमध्येच मिक्स करायचे आहेत, पिठामध्ये मिक्स करायचे नाही. अशा प्रकारे भाज्यांमध्ये मसाले मिक्स केल्यानं मसाले अगदी व्यवस्थित मिक्स होतात. आणि पीठसुद्धा आपल्याला एकदम घालायचं नाहीये, हळूहळू घालायचं. एवढ्या भाज्यांना 1 वाटी पीठ अगदी पुरेसं होतं. पीठ मळत आलं की यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं. अशा प्रकारे तेल घातल्यानं आपली थालीपीठं आतून अगदी खुसखुशीत होतात.
किंवा मग आपण लोणी काढल्यानंतर खाली जी बेरी उरते ना, ती सुपारी एवढी बेरी यामध्ये घालायची, त्यामुळे सुद्धा थालीपीठं अगदी खुसखुशीत आणि मऊ होतात. हे पहा, आपलं थालीपीठाचं पीठ आता मळून झालं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून 15 मिनिटे बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. हे पहा, भाज्यांना पाणी सुटून आपलं पीठ आता आणखीन मऊ झालेलं आहे. आता आपल्याला थालीपीठं जितकी मोठी किंवा लहान करायची आहेत ना, तेवढ्या आकारामध्ये या पिठाचा एक गोळा घ्यायचा. पोळपाटावर ओलं सुती कापड पसरवून घ्यायचं आणि त्यावर पुन्हा थोडंसं पाणी सोडून हा गोळा त्यावर ठेवायचा आणि हळूवारपणे दाबत दाबत हा गोळा आपल्याला गोलाकार पसरवून घ्यायचा आहे. थालीपीठ थापताना पीठ आपल्या हातांना चिकटतं, मग मध्ये मध्ये पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि ओल्या हातानं हे थालीपीठ आपल्याला गोलाकार पसरवून घ्यायचं आहे. थालीपीठ गोलाकार पसरवून झाल्यानंतर हे पहा, त्याला 5 होल पाडायचे आहेत. या होलमधून आपल्याला थालीपीठ शेकताना त्यामध्ये तेल सोडण्यास उपयोग होतो. जर पोळपटभर थालीपीठ केलं तर मात्र 7 होल पाडायचे. हे पहा, एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आता कापडासहित पोळपटावरून ते थालीपीठ उचलायचं आणि तव्यावर हळूवारपणे घालायचं. तव्यावर थालीपीठ घातल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे त्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि ते पसरवून घ्यायचं. पाणी पसरवून घेतल्यानंतर आता कापड हळूवारपणे थालीपीठापासून वेगळं करायचं. कापड काढून घेतल्यानंतर प्रत्येक होलमध्ये चमच्याच्या साहाय्यानं अशा प्रकारे तेल सोडायचं. थालीपीठाच्या गोलाकार सुद्धा तेल सोडायचं, मध्यावर सुद्धा तेल सोडायचं. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करायची, मध्यम करायची आणि यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटानंतर हे पहा, झाकणावर अशा प्रकारे वाफ जमा झालेली असेल आणि ती वाफ तव्यावर पडेल तेव्हाही चर्र असा आवाज येईल. चर्र असा आवाज आल्यानंतर आपण झाकण काढायचं आणि थालीपीठ उलट करून घ्यायचं. उलट करून घेतल्यानंतर प्रत्येक होलमधून तेल सोडायचं. थालीपीठाच्या गोलाकारसुद्धा तेल सोडायचं. थालीपीठ जर तुम्हाला खूप मऊ हवं असेल ना, तर दुसऱ्यांदा झाकण ठेवायचं आणि खुसखुशीत थोडंसं कडक हवं असेल तर मात्र झाकण ठेवायचं नाही. मी झाकण ठेवलं आहे. हे पहा, 2 मिनिटांनी झाकण काढायचं. उलटण्याच्या साहाय्यानं हे थालीपीठ आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचे, शेकून घ्यायचे. आपलं पहिलं थालीपीठ भाजून झालेलं आहे, आता ते काढून घ्यायचे. इथून पुढील सर्व थालीपीठं आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायची आहेत. लक्षात ठेवा, जर तुम्हाला थालीपीठं खूप मऊ हवी असतील तरच दुसऱ्यांदा झाकण ठेवायचे, नाहीतर मग एकदा झाकण काढून घेतल्यानंतर जेव्हा आपण थालीपीठ पलटी करतो त्यावेळी दुसऱ्यांदा झाकण ठेवायचं नाही. 2-3 वेळा थालीपीठ पलटून घ्यायचं आणि कुरकुरीत खुसखुशीत शेकून घ्यायचं. थालीपीठ शेकताना जेवढा तुम्ही तेलाचा वापर कराल तेवढं आपलं थालीपीठ खुसखुशीत होतं. मी इथे आज तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही साजूक तूप किंवा बटरचा देखील वापर करू शकता. आणि थालीपीठ करताना शक्यतो मुलं ज्या भाज्या खात नाहीत ना, त्या भाज्या यामध्ये घालायच्या. मुलांना कळूनसुद्धा येत नाही की यामध्ये कोणत्या भाज्या घातल्या आहेत ते. हो, परंतु तुम्ही कोणत्याही भाज्या थालीपीठामध्ये घातल्यात ना तरी एक काकडी मात्र किसून त्यामध्ये अवश्य घाला. काकडीमुळे थालीपीठाची चव खूप छान आणि वेगळी लागते. एवढ्या मिश्रणापासून जवळपास आपली 4 मध्यम आकाराची थालीपीठं तयार होतात. हे पहा, आपली सर्व थालीपीठं तयार करून झालेली आहेत. आता आपण ती एका प्लेटमध्ये सर्व करूया. शक्यतो थालीपीठं दही आणि लोण्याबरोबर छान लागतात.
आपण ही थालीपीठ भाजणी सालांसहित असलेली कडधान्य आणि सालांसहित असलेल्या डाळी यापासून बनवलेली आहे. त्यामुळे इतर थालीपीठांपेक्षा यांचा रंग थोडासा डार्कच येतो, थोडासा ब्राऊन येतो. परंतु तुम्ही टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस, तुमची आवडती एखादी चटणी किंवा मिरचीचं, आंब्याचं लोणचं याबरोबर सुद्धा थालीपीठाचा आस्वाद घेऊ शकता. किंवा मग एखादी कोशिंबीर असेल तर उत्तमच. अगदी उसळींबरोबर सुद्धा ही थालीपीठं खूप छान लागतात. परंतु आपण डाळींचा आणि कडधान्यांचा वापर करून ही भाजणी बनवली आहे, म्हणून उसळ बनवण्याची काही गरज नाही आहे. आपण डाळी आणि कडधान्यांपासून ही भाजणी बनवली आहे आणि डाळी आणि कडधान्यांमध्ये इतर धान्यांपेक्षा प्रोटीन जास्त असतात, म्हणून आपण याला प्रोटीन भाजणी असं म्हटलंय. आणि या थालीपीठ भाजणीपासून आपल्याला फक्त थालीपीठच तयार करता येतील असं काही नाही. यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घातलं तर यापासून पालकाचे आणि मेथीचे थेपले तयार होऊ शकतात. टम्म फुगणारी खुसखुशीत अशी मसालापुरीसुद्धा तयार होते. आणि जर तुम्ही यामध्ये थोडासा रवा आणि डाळीचं पीठ मिक्स केलं ना तर मस्तपैकी कुरकुरीत अशी धिरडी तयार होतात. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, थोडंसं दही घातलं ना तर यापासून मस्त असे लुसलुशीत जाळीदार उत्तप्पे देखील तयार होतात. आणि सकाळी नेहमी प्रोटीनचा ब्रेकफास्ट केलेला आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतो. एकदा का सकाळी तुम्ही घरी केलेल्या घट्ट ताज्या दह्याबरोबर 2 वाट्या थालीपीठाचा नाश्ता केलात ना तर दुपारपर्यंत तुम्हाला मध्ये आधी काहीच खावंसं वाटणार नाही. दुपारपर्यंत अजिबात भूक लागणार नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मिश्र कडधान्य आणि मिश्र डाळींपासून ही भरड थालीपीठाची भाजणी करून पहा व आपल्या आवडत्या भाज्या, कडधान्य, फळभाज्या इत्यादी घालून त्यापासून खमंग, खरपूस, स्वादिष्ट, पौष्टिक थालीपीठं करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.